नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एक September दोन हजार पंचवीस, वार सोमवार, आठवड्याचा पण पहिला दिवस आहे मित्रांनो आणि महिन्याचा पण पहिला दिवस आहे. आणि बाजारभावात आता सप्टेंबरपासून काय बाजारभावात बदल होतोय ते आपल्याला बघायला मिळणार मित्रांनो. जवळपास आंध्र प्रदेशात सुद्धा मोठ्या प्रमाणात कांद्याचे नुकसान झाले आणि इतर ठिकाणी पण ज कांद्याला आंध्र प्रदेशमध्ये बाराशे रुपये प्रति क्विंटलनी बाजारभाव पण दिलेला आहे, हमी भाव मदत भाव दिला आहे मित्रांनो. तर आपल्याकडे आत्ताची कांदा परिस्थिती कशी मित्रांनो, मागच्या गेल्या ऑगस्ट महिन्यात आपण जर बघितलं तर आठ पंधरा दिवस भरपूर प्रमाणात आवक होती, म्हणजे अक्षरशः अकराशे ते बाराशे नागांपर्यंत आवक आपली सकाळची जायची. तीच आवक आज मित्रांनो दोन शेड पॅक होऊन बाकी फक्त पाच लाईन या ट्रॅक्टरच्या ग्राउंडवरती, म्हणजे सरासरी आवक जर धरली तर आठशे साडेआठशे नागांमध्ये आवक असेल आजची. बाजारभावाची काय परिस्थिती मित्रांनो येत्या तुम्हाला पाच ते दहा मिनिटांमध्ये बघायला मिळणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला खादीपासून तर चांगल्या क्वालिटीचे बाजारभाव काय जाता हे बघायला मिळणार आहे. सरासरी कांदा बाजारभाव काय चालतो, गोल्टाला काय बाजारभाव आहे ते पण आपण जाणून घेऊ मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघावं लागेल. क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत येतील. आणि अजून पण आपल्या farmasset या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे उद्याचे अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी आणि उपयोगी अपडेट येतील मित्रांनो. धन्यवाद. मित्रांनो, पिकअपमधील कांदा लिलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत येतील. तर जाणून घेऊ आजचे बाजारभाव काय निघताय. सुपर क्वालिटी, मीडियम क्वालिटी सगळे बाजारभाव आपण जाणून घेऊ. नऊशे चौदा रुपये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी आहे, सरासरी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, हलका माल आहे, नऊशे चौदा रुपये. कुठला आहे दादा कांदा? सटाला. एक हजार चौदा. कुठला आहे कांदा? भोयगावचा कांदा आहे, एक हजार चौदा रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज मीडियम माल आहे. काय परिस्थिती आहे काका कांदा?
डाऊन झाली, अवघड झाली.
अवघड परिस्थिती कांदा. किती टक्के कांदा शिल्लक आहे तरी आता का शेतकऱ्यांक काय वाटत तरी कांदा बाजारभावाची काय परिस्थिती वाटते येत्या काळात तुमच्या अनुभवानुसार काय वाटतं?
भरपूर पन्नास टक्के अजून. खतरनाक आहे, नाही वाढू शकत नाही असा शेतकऱ्यांचा अभ्यास आहे.
हा ना, असं अवघड झालंय आता कांद्याची परिस्थिती.
एक हजार चौदा काय तेराशेचा माल आहे ना.
चौदा
काय करणार आहे शेतकरी हो? बाजारभाव पुढं काय करणार आहे?
असं चालू राहिलं तर काय,
असं चालू राहिलो काय.
ठीक आहे, चालेल चालेल, खर्च निघणार नाही याच्यामध्ये. सातशे, ठीक आहे. गोल्टी मित्रांनो सातशे रुपये गेली. क्वालिटी बघू शकता गोल्टीचे, सातशे रुपये,
तुझं
फक्त दोनशे रुपये. हा दोनशे रुपये. कुठली दादा? वडनेर. गोळा माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, ॲव्हरेज गोळा माल. काय भाव झाला?
तेराशे
तेरा तीस. ठीक, one thousand three hundred thirty rupees, तेराशे तीस रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये पासष्ट सत्तर साईज आहे कांद्याची, तेराशे तीस रुपये. कुठले दादा कांदे कुठले?
लेट
साल्हेर मुल्हेर. बर, किती गेला माऊली?
अकराशे अकरा
साडे अकरा रुपये, साडे अकराशे रुपये, अकराशे एक्कावन्न रुपये. कुठले दादा कांदे?
पालखेड.
पालखेड मिरची. ठीक.
हजार एक हजार साठ.
एक हजार साठ रुपये. ठीक आहे, एक हजार साठ रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता. हा ना, लईच अवघड झाला आज. हा किती गेला?
एक हजार नव्याण्णव.
एक हजार नव्याण्णव, अकराशे रुपये. अकराशे रुपये गेला मीडियम साईज मध्ये, ॲव्हरेज क्वालिटी एक हजार नव्याण्णव रुपये. कुठला कांदा काका? पिंपळद. पिंपळस का पिंपळद?
पिंपळात पिंपळात नाशिक.
पिंपळ. बर, अकराशे अकरा एक हजार नव्वद.
एक हजार नव्वद.
ठीक आहे. कुठला आहे कांदा हा?
मात्रवाडी.
मातेरवाडीचा कांदा आहे, एक हजार नव्वद रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. ठीक. किती गेला दादा? बाराशे तीस रुपये. कलर चांगला आहे कांद्याला, साईज आहे पन्नास पंचेचाळीस पन्नास प्लस साईज. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला कांदा हा? लोणवाडीचा कांदा. ठीक.
चारशे रुपये.
चारशे रुपये रिजेक्शन खात. माऊली काय भाव गेलो?
एक हजार सत्तर.
एक हजार सत्तर रुपये. कुठला आहे कांदा? खेरवाडीचा कांदा आहे, एक हजार सत्तर रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. ठीक. किती टक्के खराब व्हायला लागला कांदा आता? भरपूर खराब आहे. हा ना,
कधी वातावरण वातावरणही खराब आहे त्याचा, वातावरण.
काहीतरी व्हायला पाहिजे याच्यावर. ठीक आहे. माऊली किती गेले होय? मीडियम साईज, कलर चांगला आहे मित्रांनो कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव झाला? अकरा पंच्याहत्तर, पावणे बारा रुपये, अकराशे पंच्याहत्तर रुपये. मीडियम साईज पावणे बारा. किती गेला दादा?
अकरा नव्याण्णव.
अकरा नव्याण्णव, बाराशे रुपये. कुठला आहे कांदा? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, बाराशे रुपये झाला जवळपास. कुठला कांदा आहे?
जळगाव.
जळगाव. ठीक. किती गेले दादा? पंधरा एक्कावन्न रुपये. क्वालिटी चांगली मित्रांनो, साडे पंधराशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार पाचशे एक्कावन्न रुपये. साईज आहे कांद्याला पासष्ट सत्तर. दाखवा भाऊ, पंधराशे एक्कावन्न रुपये, साडे पंधराशे. कुठला दादा कांदा? कुठला? शिरसाण्याचा कांदा आहे. बर, साडे पंधरा. मग आले सगळे. अकराशे अकराशे एक रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, अकराशे एक रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज ॲव्हरेज माल आहे. कुठले दादा कांदे? आहे रे का? सातशे ऐंशी रुपये. कुठली दादा गोल्टी? उर्दूळची गोल्टी. हा काय भाव गेला काका?
एक हजार साठ.
एक हजार साठ रुपये. मीडियम साईज. कुठला कांदा आहे? उर्दूळचाच कांदा आहे, एक हजार साठ रुपये. ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईज मध्ये एक हजार साठ रुपये. साडे अकराशे रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम साईज मध्येच आहे, साडे अकरा रुपये, अकराशे बावन्न रुपये. कुठला दादा कांदा?
दोडंबा.
दोडांब्याचा कांदा आहे. माऊली किती गेला हो आपला?
तेराशे आपलं बारा नव्वद.
बारा नव्वद. ठीक आहे, तेराशे दहा कमी, बाराशे नव्वद रुपये. क्वालिटी चांगली आहे, कलर मध्ये कांदा. याच्या आधी काय भाव जायचा दादा?
बाराशे, अकराशे याच रेंज.
हाच रेंज मध्ये भाऊ. ठीक आहे. गाव कोणतं? दोडांब्याच का?
शिवर.
शिवर. पाचशे पंचवीस रुपये ॲव्हरेज क्वालिटी गोल्टी मित्रांनो, सव्वा पाचशे रुपये. ठीक आहे. कुठली गोल्टी? पालखे.
अकराशे. ठीक आहे. कुठला कांदा आहे? बरं, अकराशे रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. ठीक आहे. माऊली, कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पन्नास प्लस साईज आहे, कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पिकअप मधलाच. यम काय बोल? तेरा चाळीस. कुठला कांदा आहे? ठीक आहे, तेराशे चाळीस रुपये, one thousand three hundred forty rupees, तेराशे चाळीस.
हे गेले अकराशे तीस.
अकराशे तीस रुपये. कुठला आहे कांदा?
हे अकराशे चाळीस.
अकराशे चाळीस. कुठला कांदा आहे?
चिंचखेड.
चिंचखेडचा कांदा आहे, मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज अकराशे चाळीस रुपये पाव. किती गेले माऊली? काय भाव गेले? अकराशे ऐंशी रुपये, one thousand one hundred eighty rupees, बाराशेला वीस रुपये कमी. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला माऊली? अकरा रुपये. हा पण अकरा रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मध्येच आहे, सरासरी अकरा रुपये. काय भाव गेले माऊली? अकराशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे दादा कांदा? कुठला आहे? त्र्यंबकेश्वरचा कांदा आहे, अकराशे एक्कावन्न रुपये, साडे अकराशे रुपये. कसं काय कांदा परिस्थिती कसं काय तिकडे सध्या?
खराब होतो
खराब होऊ राहिले कांदे. ठीक आहे.
भाव नाही चांगला.
कांदा चांगला राहिला, भाव कमी झाला.
हा, आडगाव.
कुठला कांदा आपला? आडगाव. काय भाव गेला?
बारा एकावन्न.
बारा एक्कावन्न रुपये, साडे बाराशे रुपये. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती टक्के खराब झाला कांदा आता सध्या?
कांदा का पन्नास टक्के खराब झाला.
भाव वाढीचे काही चान्सेस वाटतात?
भाव वाढीचं काय, उन्हाळ्यात पंधरा सोळाशे होता ना, आता ब- अकराशे बाराशे.
अकराशे बाराशे रुपये जाऊ राहील सत्य परिस्थिती.
हा,
त्या काय ठेवून उपयोग नाही आता असं वाटायला लागलं कांदा.
उलटा लॉस आहे, पन्नास टक्के लॉस आहे.
हा, म्हणजे आता जवळपास तुम्हाला ठेवून तीन एक महिने झाले असते आणि त्याच्यामध्ये तुमचं पन्नास टक्के घट झाले.
हो, सडगाण झाली, त्याच्यानंतर भाव बी रिवर्स पडला, त्याच्यामुळं पन्नास टक्क्याच्या वरतीच नुकसान आहे.
बरं बरं. हा ना, म्हणजे अजून टिकतील का एक दीड महिना टिकल कांदा?
टिकाय जोगे नाहीच आहे, त्याच्या लॉस आहेच आहे.
टिकले तरी त्याच्यामध्ये तुम्हाला बरोबर आहे, म्हणजे दोन हजारही झाले आणि तीन हजारही झाले.
दोन हजार झाले तरी लॉसच आहे.
बरोबर आहे. अवघड परिस्थिती शेतकऱ्यांची, खर्च सुद्धा निघणार नाही या भावात. चौदा किती?
चौदाशे गेले कंप्लीट.
कंप्लीट चौदाशे रुपये. कुठला आहे कांदा? दैवेलचा कांदा आहे, चौदाशे रुपये, one thousand four hundred. Quality बघू शकता मित्रांनो, चौदाशे रुपये. तालुका कोणता आपला? साक्री. किती गेले दादा हे? नऊशे एक रुपये. ठीक आहे. गोल्टा मिक्स आहे थोडासा कांद्यामध्ये, नऊशे एक रुपये. काय भाव गेली गोल्टी?
एक हजार, एक हजार
हा, एक हजार. कुठली गोल्टी?
खेरोडे.
बरं, गोल्टा आहे का? ठीक.
काय घालू ना.
अकराशे रुपये. कुठला कांदा आहे? नांदुर्डी. ठीक आहे, अकराशे रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, अकराशे रुपये. एक हजार एकावन्न रुपये, एक हजार एकावन्न रुपये कांदा quality medium size average quality कांदा आहे, एक हजार एकावन्न. कुठले दादा? बर. किती गेला हा?
अकराशे साठ.
अकरा साठ. कुठला कांदा आहे?
आंतरवेल.
आंतरवेली, अकराशे साठ रुपये. ठीक.
सहाशे
सहाशे एक्क्याण्णव एक्क्याण्णव रुपये. रिजेक्शन आहे मित्रांनो चोपडामध्ये थोडंसं. सहाशे एक्क्याण्णव रुपये. कुठले काका?
दात्याने.
दात्याने. माऊली काय भाव गेलो? बाराशे रुपये. कलर चांगला आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बाराशे रुपये. कुठले?
खरंच उगा खरंच.
ओके. माऊली किती गेला? ट्रॅक्टर मधला कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्येच आहे, ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला?
बारा पंचवीस.
बारा पंचवीस. ठीक.
बाराशे वीस.
बाराशे वीस रुपये. ठीक आहे, बाराशे वीस रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांदा बाराशे वीस.
टॉकी चालू आहे आता.
अवघड परिस्थिती कांदा.
अवघड परिस्थिती तयार झाली आता.
ठीक.
पाचशे साठ.
पाचशे सातशे साठ रुपये.
सातशे.
ठीक आहे. गोल्टी मित्रांनो सातशे साठ रुपये गेली. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, सातशे साठ. तेराशे साठ रुपये. कुठला आहे कांदा?
शिरवाडीवाली.
शिरवाडी वहिनी. बियाणं कोणतं आहे? ठीक आहे, तेराशे साठ रुपये. ओके.
तेरा एकावन्न.
तेराशे एक्कावन्न रुपये. हा मित्रांनो कांदा साईज बघू शकता, साडे तेराशे रुपये. कलर चांगला आहे, साईज चांगली कांद्याला, ड्राय माल आहे. कुठला आहे दादा कांदा?
वाणी पडा.
बर, गावाने पाडा. काय भाव गेला दादा?
तेराशे वीस.
तेराशे वीस रुपये. हा मित्रांनो तेराशे वीस रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, तेराशे वीस रुपये, जवळपास सव्वा तेरा रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी. कुठले दादा?
मोडी.
मोडी. बर, हा किती गेला?
एक हजार सत्तर.
एक हजार सत्तर. गावठी माल आहे मित्रांनो, थोडा हलका माल आहे, एक हजार सत्तर रुपये. माऊली किती गेला हा?
बारा अकरा एक्कावन्न.
अकराशे एक्क्याण्णव रुपये. कुठला आहे काका कांदा?
साकूर.
बर, साकूरचा कांदा आहे, अकराशे एक्क्याण्णव रुपये. कांदा परिस्थिती कसं काय तिकडं?
काय अवघड आहे ती.
किती टक्के शिल्लक राहिला सर कांदा?
नाही, कांदा तसा बरंच आहे.
भरपूर आहे अजून, खराब व्हायला लागला.
खराब व्हायला.
ठीक आहे, चालेल. किती गेला माऊली?
हजार पंच्याऐंशी.
एक हजार पंच्याऐंशी रुपये, one thousand eighty five rupees. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज कलर, ॲव्हरेज माल. कुठले काका?
तुमचं गंगामाई आहे का?
नाही.
अकराशे चौदा.
अकराशे चौदा रुपये. ठीक आहे, अकराशे चौदा रुपये हा गेला मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सोमवारचा दिवस असो मित्रांनो, आवक पण मापात आहे, कोणत्याही प्रकारचे आपल्याला दरवाढीत असा चान्सेस वाटले नाही. पिकअपमधील बाजारभाव मित्रांनो जास्तीत जास्त जे माल येत आहे ते हलक्या क्वालिटीचे माल आता सध्या मार्केटमध्ये येऊ राहिले, म्हणजे प्रॉपर जे माल आहे त्यामुळे थोडेसे बाजारभाव अजून पण आपल्याला स्थिरावलेले दिसते, अकरा बारा रुपये सरासरी. जे मित्रांनो चांगल्या क्वालिटीचे कांदे आहे ते जवळपास जाऊ राहिले आज चौदा पंधरा रुपये. सुपर क्वालिटीचे ड्राय माल आहे, कलरमध्ये चांगले, साईजला चांगले, ते माल चौदा पंधरा सोळा रुपयेपर्यंत जाऊ राहिले. पण मित्रांनो हलके माल जे आहे, जे थोडेसे हलक्या मालामध्ये आहे ते जाऊ राहिले अकरा बारा रुपये. तुमच्याकडे कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.